કોલ પર પડલે એ આજીત ઇલેક્ટ્રોનિક્સ સાંભળો આજીત કા આના ખાને કે પડ પડ્યો কাল ৰা জলগাঁও জিলা ম जामनेर तालुका माझा मतदारसंघ आहे बाजूला बोदवड आहे मुक्ताईनगर आहे रावेर आहे काही भागात चोपडा आहे अशा पाच सहा तालुक्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वादळ आणि पाऊस दोघे या ठिकाणी आले आणि रात्री सगळी फराफरवर माजली अनेक घरांवरचे पत्रे आपण बघितलं असेल तर ग्रामीण भागामध्ये पत्र आहे त्याच्यावर दगड ठेवलेले असतात ते सगळे पत्र बहुतेक बहुतांशी काही गावामधले उडालेले आहेत काही ठिकाणी सगळ्या भिंती पडलेल्या आहेत झाडं पडून घरांवर घरांचं नुकसान झालं आहे त्याचबरोबर जनावरांनासुद्धा जखमी झालेले आहेत पत्रांनी लागल्यामुळे परंतु सुदैवाने जीवितहानी कुठेही त्या ठिकाणी झालेली नाही आणि शेतीच्या बाबतीत म्हटलं तर आपण बघता हा केळीचा बाग या ठिकाणी जी कटनवरचा माल आहे ता कापायवर आलेला आहे वर्ष दीड वर्षाने सांभाळ आहे शेतकऱ्यांनी पण असे अनेक बाग तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी हे निसराभूत झाले सगळे खाली पडलेले आहेत त्यामुळे मोठं आर्थिक नुकसान शेतकऱ्यांचं या ठिकाणी झालेलं आहे आणि म्हणून आज मी सकाळीच मुंबईन आलो आणि सकाळपासून ना सगळा दौरा करतो आता आहे आता इथून पुढे बोदवड मुक्ताईनगर या तालुक्यातही जातो आहे जिल्हाधिकारी आहेत तहसीलदार आहेत प्रांत आहेत सगळेच कामाला लागलेले आहेत कृषी अधिकारी आहेत आणि सर्व आम्ही पंचनामे करण्याचे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत एक आज उद्यामध्ये सगळे पंचनामे होतील आणि तात्काळ मदत करणारे लोकांना राहायची सुद्धा व्यवस्था होती कोणी मंदिरामध्ये कोणी शाळेमध्ये थांबलेले आहेत तर त्यांना आर्थिक स्वरूपामध्ये मदत त्या ठिकाणी तात्काळ केली जाईल ज्यांचा विमा आहे त्यांना तर पैसे मिळतील पण विमा नाही कारण आता आजकाल तापमान आहे त्यांनी तर म्हणजे उच्चांकच केलेला आहे जळगाव जिल्ह्यामध्ये शेहेचाळीसच्या वर्ष सत्तेचाळीसपर्यंत तापमान या ठिकाणी गेलेला आहे आणि त्यामुळे उष्माघाताने लोक दगावता आहेत त्यामुळे सर्वांनी